मध्ये जर बघितलं तर अनेक महिला या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्या भावना, तर आपण जाणूनच घेतलेल्या आहेत. ताई, तुमचं नाव सांगायचं आणि कशा या सर्व महिला या ठिकाणी एकत्र आल्या? दादांना राखी बांधली गेली आहे, तुमच्याकडून राख्या बांधल्या गेल्यात. जर बघितलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये दादांचा पूर्ण हात राख्यांनी म्हणजे भरून जातोय. आणि तुम्ही काय सांगणार आहेत? आज नांदेडमध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं महिलाही आहेत, मुंबईच्या दिशेने सुद्धा कूच करणार आहेत दादा, तर काय बोलणार आहात? तुमचं नाव सांगा.
सर्वांना सहस्नेह जय जिजाऊ जय शिवराय. मी सुचिता जोगदंड वडजे, समन्वयक नांदेड जिल्हा. खरं तर आपण पाहायला गेलं तर प्रत्येक पुरुषाच्या मागे एक खंबीर स्त्री उभी असते, तेव्हा तो पुरुष यशस्वी होतो असं म्हटलं जातं आणि हा आपल्या महाराष्ट्राचा इतिहास आहे. ज्या प्रकारे छत्रपती शिवरायांच्या मागे राजमाता उभ्या राहिल्या, आंबेडकरांच्या मागे रमाई उभ्या राहिल्या, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या मागे सावित्री उभ्या राहिल्या, अगदी त्याचप्रमाणे आज मनोज जरांगे पाटलांच्याही मागे हजारो आया बहिणी उभ्या आहेत. आणि म्हणूनच आज मनोजदादा जरांगे पाटील हे सातत्याने मराठा समाजाचा सर्वसामान्य गरजवंत मराठ्यांचा नेता म्हणून आज प्रकर्षाने समोर आलेले आहे. आपण जर पाहायला गेलं तर मराठा समाजामध्ये यापूर्वीही अनेक नेते होऊन गेले, परंतु ज्या प्रकारे मराठा आरक्षणाचा लढा जो तीव्र झालाय तो जरांगे दादाच्या फक्त प्रामाणिकपणाने, त्यांच्या त्यागाने आणि त्यांची समर्पणाची भावना ही जी आहे ती सर्वसामान्य तळागाळातल्या बांधवांपर्यंत त्यांच्या मनामध्ये कुठेतरी रुजली आणि प्रत्येकाच्या हृदयाला या ठिकाणी पाझर फुटला की खरंच आजवर मराठा समाजाला लुटून खाणारे, अगदी आत्महत्याग्रस्त केलेल्या कुटुंबाच्या टाळूवरचं लोणी खाणारे सुद्धाही अनेक लोक आम्ही या समाजामध्ये पाहिले, परंतु स्वतःचा जीव पणाला लावून स्वतःला तिळतिळ करून मृत्यूच्या दारामध्ये लोटून आपल्या समाजातील गोरगरीब कष्टकरी गरजवंत मराठ्यांच्या लेकरांच्या येणाऱ्या पिढ्यांचं कुठंतरी भविष्य सुरक्षित राहावं आणि आरक्षणासारखा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी जो आहे तो निकाली लागावा आणि खऱ्या अर्थाने मराठा समाजाची जी आर्थिक विवंचना आहे त्यातून हा समाज बाहेर निघावा आणि मराठा समाजाची जी हालाखीची परिस्थिती आता जी निर्माण झालेली आहे ती सुधारावी, यासाठी जरांगे दादा जो प्रकारे लढा देत आहेत, खरं तर त्या लढ्यामध्ये जेवढ्या प्रकारे पुरुष सोबत आपण पाहिले तेवढ्याच मोठ्या प्रमाणातही माता भगिनी या ठिकाणी आपण पाहिले आहेत. यामागचं मुख्य कारण हे आहे की आपण जर पाहायला गेलं तर ना नांदेड जिल्हाच म्हणून म्हणणार नाही, नांदेड जिल्ह्याची एक वेगळी ओळख आहे. नांदेड जिल्हा हा सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय वातावरण ढवळून काढण्याची ताकद नांदेडच्या सामाजिक चळवळीमध्ये आहे, ही गोष्ट मी अभिमानाने या ठिकाणी सांगते. कारण आपण जर आज पाहायला गेलं तर नांदेड जिल्ह्यात हा सगळ्यात मोठा सोळा तालुके असलेला जिल्हा आहे, परंतु जरांगे पाटलाच्या एका शब्दावरती पूर्ण सोळाच्या सोळा तालुके चालू ठेवायचे का बंद ठेवायचे, कशा प्रकारचा लढा द्यायचा, पाटलांच्या फक्त एका इशाऱ्यावर हा पूर्ण जिल्हा वाट बघत असतो. हा जिल्हाच नाही तर पूर्ण महाराष्ट्र वाट पाहतो. परंतु नांदेड जिल्ह्याचं या ठिकाणी आम्ही अग्रेसर असताना सामाजिक चळवळीमध्ये प्रामुख्याने एक गोष्ट सांगावीशी वाटते की ज्या प्रकारे दा दादांचा अंतरवालीतला लाठीचार्ज झाल्याच्या नंतर दादांच्या ज्या गावभेटी सुरू झाल्या त्यानंतर सगळ्यात मोठी पहिली जिल्ह्याची सभा ही नांदेड जिल्ह्यात झाली होती आणि या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे की ती जी पहिली सभा होती ती इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये झाली की त्यानंतर येणाऱ्या ना महाराष्ट्रातल्या ज्या सभा होत्या त्यांनी अगदी गर्दीचा उच्चांक गाठला होता. आपण जर पाहायला गेलं तर सातत्याने ह्या गर्दीचा उच्चांक गाठत असताना सरकारला असं वाटलं की कुठेतरी मनोज जरांगे प- पाटील यांच्या मागे आज घडीला समाज आहे. पण आपण आता जर मागच्या काळामध्ये पाहायला गेलं, जे निवडणुकीचं वातावरण झालं, ज्या काही घडामोडी या महाराष्ट्रामध्ये घडल्या एकंदरीत मराठा चळवळ आणि सरकारच्या माध्यमातून, परंतु काही लोकांना असं वाटलं की आता जो आरक्षणाचा जो तिढा आहे तो कुठेतरी लांबणीवर पडेल आणि जरांगे पाटलांना कुठेतरी राजकारणाची हवा लागलेली आहे. परंतु राजकारण मूळ हा जरांगे पाटलांचा किंवा गरजवंत मराठ्यांचा मार्ग उद्देश हा नव्हताच आणि म्हणून कुठेतरी दादांना असं वाटलं की बाबा आपण या लढ्यामध्ये पडण्यापेक्षा, राजकारणामध्ये पडण्यापेक्षा आपली जी मुख्य मागणी होती की गरिबाचं, कष्टकऱ्यांचं भलं झालं पाहिजे आणि त्या मुख्य मागणीसाठी आपण जो आरक्षणाचा लढा हाती घेतलेला आहे तो कुठंतरी डायव्हर्ट होऊ नये आणि राजकारणाच्या माध्यमातून जर आपल्यात फूट पडत असेल तर आपल्याला ते ध्येय गाठायचं नाही आहे आणि ते आपलं ध्येय नव्हतं, म्हणून दादांनी त्यांना जो निर्णय योग्य वाटला तो घेतला आणि पूर्ण समाज पूर्ण ताकदीनिशी, पूर्ण प्रामाणिकपणे त्याच प्रेमाने, तीच निष्ठा ठेवून, त्याच त्यागासहित आज जरांगे पाटलांच्या मागे आहे. आणि दादांना आजही आमचा आजही आमचा दादांवरती विश्वास आहे की दादा जो निर्णय घेतील तो समाजाला मान्य आहे. आणि सरकारलाही आम्हाला हेच दाखवून द्यायचं आहे की तुम्हाला असं वाटलं असेल की राजकारणाची हवा लागली, यांच्यातच फूट पडली, आता लोक म्हणतायत की अरे जरांगे पाटलाच्या मागे कोण आहे, आंतरवालीच्या राज्यसभे राज्यव्यापी बैठकीने तर तुमचे डोळे उघडून दिलेच आहेत, परंतु येणाऱ्या सत्तावीस ऑगस्ट रोजी जेव्हा आम्ही गरजवंत मराठी मुंबईच्या दिशेने कूच करू तेव्हा तुम्ही तोंड आव वासून आमच्याकडे बघत राहसाल, असाच नजारा तुम्हाला दिसेल. खरं तर ही शोकांतिका म्हणावी लागेल की गाव भेटी, चावडी बैठकी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने मराठवाड्यामध्ये चालू असताना सुद्धा सरकार दरबारी अजूनही मराठा आरक्षणाबद्दल कुठल्याही हालचाली घडताना आपल्याला दिसत नाहीयेत. इवन सरकारकडून कुठलं शिष्टमंडळ वगैरे अजून आपल्याला भेटायला आलेलं नाही, दादांसोबत कुठली सकारात्मक चर्चा नाही, कुठला व्यवहार नाही, पत्रव्यवहार वगैरे अजून केलेला नाही. हे जरी असला तरी सरकारने सरकारला असं वाटू नये की बाबा यांचं काय हे येणार नाहीत, परंतु तुम्ही या गैरसमजामध्ये राहू नका. मराठ्यांमध्ये पहिलेपेक्षाही जास्त दोष जोश आहे. ज्यावेळेस मराठी मुंबईमध्ये आले ते खरं तर वाशीमध्ये जेव्हा मराठी आले तर तुमचं नाक तोंड बंद झालं होतं. आता तर मराठा समाज पूर्ण ताकदीनिशी चारी बाजूने येणार आहेत आणि आमचा गनिमी कावा आहे की कोण कसं येणार, काय येणार ते आम्ही आता सांगणार नाही, बोलून नाही, करून दाखवू. त्यावेळेस सरकारला कळेल की मराठा समाज काय आहे. तुम्ही किती जरी ग-, गा-, गमिनी कावे चाणक्यनीती जरी आमच्यावरती अवलंबली तरी छत्रपती शिवरायांचे हे निष्ठावंत विचारांचे आणि रक्ताचे वारसदार आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या मुंबईमध्ये घुसून मराठा आरक्षण कसं घ्यायचं हे सरकारला येणाऱ्या काळामध्ये मनोजदादा सह पूर्ण स-, उभा राहिलेला अखंड महाराष्ट्रातील सकल मराठा समाज दाखवून देईल.
बरं, दादांना आता भेटी झाल्या, तुमच्या सर्वांच्या दादांसोबत भेट झाली, दादांची तब्येत सध्या खालवलेली पाहायला मिळते. काय बोललात दादांना आणि काय संवाद झालेला आहे तुमचा?
खरं तर रक्षाबंधन हा एक पवित्र बहीण भावाच्या नात्याचा सण म्हणून आपली ही संस्कृती आहे.
या रक्षाबंधनाच्या पर्वाच्या निमित्ताने आज अ, च्या अ, याच्यामध्ये दादा आज नांदेडमध्ये आले आणि आज हजारो ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या माता भगिनी आज दादांना या ठिकाणी राखी बांधायला आल्यात. या ठिकाणी रक्षाबंधनाला भाऊ बहिणीला काहीतरी आपल्याकडे भेटवस्तू देत असतो, परंतु आज या सगळ्या बहिणींनी मिळून आम्ही आज दादाकडून वचन घेतलेलं आहे की आता एकोणतीस तारखेच्या नंतर दादांनी कुठलेही आमरण उपोषण करू नये, त्यांनी स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यावी, कारण ते आहेत तर हा सहा कोटी मराठा शाबूत आहे, ते आमची वाली आहेत. समाजाला पोरकं त्यांनी करू नये आणि त्यांनी स्वतःची काळजी घ्यावी, त्यांना ही एकच नम्र विनंती. आणि आज रक्षाबंधनाच्या निमित्ताने आम्ही आज त्यांच्याकडून हे वचन वचन घेतलेलं आहे की त्यांनी स्वतःच्या जीवाला जपावं, लाख मेले तरी चालतील परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे आणि आज लाखो मराठ्यांचे दादा हे पोशिंदा ठरलेले आहेत.
नक्कीच बांधवांनो, जर बघितलं तर लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, ह्या भावना या ठिकाणी महिलांच्या आहेत आणि ह्या महिलासुद्धा मुंबईच्या दिशेने कूच करतायत. कारण जर बघितलं तर ह्यासुद्धा मुंबईला सत्तावीस ऑगस्टच्या माध्यमातून जर बघितलं तर मुंबईकडे येणार आहेत. कारण ह्या प्रत्येकाच्या आपण संवाद साधलेला, प्रत्येकाशी बोललेलो आहोत आणि हा नांदेड जिल्हा नेहमीच क्रांतीची भूमी म्हणून ओळखला जातो. नांदेड जिल्ह्यामध्ये मोठी ताकद आहे आणि सोळा तालुक्यांचा हा जिल्हा जरी असला तर प्रत्येक घराघरातला व्यक्ती आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या शब्दाचा पाईक आहे आणि तो प्रत्येक शब्द मानतो, अशी ही भावना या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातल्या महिलांच्या वतीने व्यक्त करण्यात आलेल्या आहेत. आपण असंच भेटत राहूया. पुन्हा आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.